कर्जत गाडीला मुलुंड स्टेशनला बॉम्ब ब्लास्ट झाला. माझी छोटी मुलगी अपघातात भाजली. त्यानंतर माझ्यापुढे एक चॅलेंज झालं की आता हे एका किडनीवर आहेत. नमस्कार, माझे नाव वंदना विलास सोनवणे. मी Mumbai central railway police Thane येथे हेड कॉन्स्टेबल म्हणून जॉब करते. मी माझं लहानपण माझगाव येथे अंजीरवाडी या विभागात गेले. माझे वडील शाहीर असल्याने त्यांच्याकडून मला शिक सामाजिक कार्याचा, शिक्षणाचा चांगले बी रुजवल्याने माझ्या अंगामध्ये नेहमी सामाजिक कार्य करावं असं वृत्ती तयार झालेली. माझं दहावीचं शिक्षण झालं आणि लगेच लग्न झालं. लग्न झाल्यानंतर दोन वर्ष मी कॉलेज केलं. कॉलेज करता नंतर कॉलेजला जाताना त्यावेळी माझ्यावर ड्रेस घालण्याचे बंधन होतं. मी साडी घालून कॉलेज पूर्ण केलं, कारण शिक्षणाची आवड होती. जबाबदारी अशी होती की माझी तीन मुलं, दोन मुली एक मुलगा, तिन्ही मुलांचं शिक्षण सुरू झालं. त्यावेळी आम्ही विभक्त कुटुंब झालो आणि मिस्टरांच्या एका पगारात घर कसं चालवावं म्हणून मी काय प्रयत्न करता येतील, तर मी शाळेची शिकवणी सुरू केल्या, मशीनकाम सुरू केलं आणि माझ्या घराच्या संसाराच्या जबाबदारीला सामोरं जावं लागले. सगळं सुरळीत सुरू होतं. मग मी ट्युशन घेताना त्या मुलांच्या आई मुलांना घेऊन यायच्या, तर मी काही मुलांची कंप्लेंट केली ना, तर त्यांना कळत नसायचं की ह्या मुलांसाठी बाई काय सांगतायत. तर माझ्या लक्षात आलं की यांच्या अशिक्षितपणामुळे मी सांगितलेल्या गोष्टी यांना कळत नाही. मग मी विचार केला की मला यांच्यासाठी काय करता येईल. मग त्या मुलांच्या शिकवणीबरोबर मी त्यांच्या आईची पण शिकवणी सुरू केले. त्यांना नाव लिहायला शिकवणं, बँकेत जाऊन तुम्हाला खातं उघडण्याचं आहे तर सही आलीच पाहिजे, मग त्या गोष्टी मी त्यांना शिकवत राहिले. मग त्या मुलांच्या शिकवणीबरोबर प्रौढ शिक्षण वर्गसुद्धा मी चालू ठेवले. आणि कालांतराने माझ्या मिस्टरांचा किडनीचा मोठा इश्यू झाला आणि त्यासाठी मला त्यांचं ऑपरेशन करणं खूप गरजेचं झालं. मी त्यावेळेला त्यांना किडनीचा होणारा इतर त्रास रोज मरण बघण्यापेक्षा एकदाच काही होऊ असा उद्देश ठेवून त्यांच्या ऑपरेशनला संमती दिली आणि त्यांचं ऑपरेशन झालं. त्यानंतर माझ्यापुढे एक चॅलेंज झालं की आता हे एका किडनीवर आहेत, यांना जॉब होईल की नाही होईल, मुलांची जबाबदारी कशी पेलवणार, त्यातून सामाजिक कार्य करायची सवय, मग कोणाकडे कोणाबरोबर गेले तर तो खर्च होतो, मग ते कसं मी क उभं करणार, चला आपण जॉब करूया. तर पोलीस खात्याचे मला तीन कॉल आले होते. मी तिन्ही कॉल त्यावेळेला नाकारलेले मुलांच्या सांभाळण्यासाठी.
मग विचार केला की आता मुलांसाठी आपल्याला करणं आहे तर प्रयत्न करूया. तर रेल्वे पोलिसांचा मी कॉल घेतला, पण त्यावेळेला मी खूप हेल्दी होते. म्हणजे मी जेव्हा ट्रेनिंग गा गा म्हणजे इंटरव्ह्यूसाठी गेले ना, त्यावेळेला मला विचारलं जायचं तुमचा मुलगा की मुलगी भरतीला आहे. म्हणजे एवढी मोठी दिसायची मी आणि वयाची अठ्ठावीस वर्ष झालेली होती. एज बाद होणार, कॉल मिळणार नाही मिळणार ह्या हिशोबाने मी तो कॉल घेऊन भरती झाले. पोलीस खात्याचं कुठलंही ज्ञान नव्हतं, पण भरती झाले. भरती झाले त्यानंतर मी ट्रेनिंगला गेले. ट्रेनिंगला गेल्यानंतर तीन साडेतीन महिन्यामध्येच माझी छोटी मुलगी एका अपघातात भाजली. त्यावेळी माझे आत्तेभाऊ आणि भाचेजावई यांचं ॲक्सिडेंट झालेलं होतं. सगळं वातावरण दुःखित होतं. त्याच वेळी हा प्रकार घडला. मग मला ट्रेनिंग सेंटरवरनं पाठवण्यात आलं, पण मुलगी हॉस्पिटलला आहे तोपर्यंत राहा, नंतर तुम्हाला परत पी टी एसला यावं लागेल, त्या बेसवरती मला पाठवलं. परंतु इथं आल्यानंतर मुलगी सात दिवसात बरी होईन असं डॉक्टरने सांगितलं, पण तिला दोन महिन्याचा कालावधी लागला. दोन महिन्याच्या कालावधीनंतर मी तिच्यासाठी काय करू शकते, मला रक्ताच्या थारोळ्यात मुलगी माझी, पण मला ट्रेनिंगला जाणं गरजेचं झालं, कारण नोकरी माझी गरज होऊन बसली. मग त्या गरजेसाठी मी माझ्या एवढ्या छोट्या मुलीला पाच वर्षाच्या रक्ताच्या थारोळ्यात ठेवून मी ट्रेनिंगला गेले. त्यावेळी माझे भाऊ, दोन चुलत भाऊ, त्यांनी मला माझ्या जाग म्हणजे माझी जागा त्या मामांनी घेऊन माझ्या मुलीला सांभाळलं. माझी आई तिचा सर्व तिचा त्रास करायची, सांभाळायची. त्या काळात मी ट्रेनिंगला रि परत गेल्यानंतर माझी काय अवस्था असेल ती मी शब्दात तुम्हाला सांगूच शकत नाही. माझ्या मुलीने तिच्या स्टोरीमध्ये सांगितलेली आहे, तुम्ही नक्की ती तिला माय महानगर मानिनीला पहा. त्या मुलीला त्या अवस्थेत सोडून मी ट्रेनिंग पूर्ण करून आले. त्यानंतरची माझी परिस्थिती आर्थिकदृष्ट्या अशी ढासळलेली होती की जॉब गरज जरी असली तरी तो परिपूर्ण माझ्यासाठी नव्हता. मिस्टर पण क्लास फोर सर्वंट होते ई एस आय एसला. मग दोघांचा पगार मिळून घर चालणं शक्य नव्हतं, कारण मुलीचा रोजचा खर्च हजार दीड हजार रुपये होता आणि पगार दोघांचा सात हजार रुपये होता. मग मी काय करू शकते ह्या परिस्थितीमध्ये? मी माझं घर सावरण्यासाठी जेवणाचं कॅटरिंग चालू केलं. तर बारा तासाची पोलिसाची नोकरी आणि हे कसं शक्य होईल म्हणून मी सकाळी चारला उठून आठ वाजेपर्यंत कॅटरिंगचं जेवण बनवायचे आणि नंतर जॉबला जायचे. मग मुलीसाठी माझे भाऊ त्यावेळेला मदतीला असायचे. त्या मुलीचा सांभाळ तसाच चालू राहिला. तिचं शिक्षण, प्रेशर म्हण कशाला म्हणतात तो मी सांगते. मुलगी जखमी अवस्थेत बेडवर, मिस्टर इच्छा असूनही कोणतंही काम करू शकत नाही, कारण त्यांना त्रासच होता किडनीचा, आजही त्या त्याच अवस्थेत आहेत. ते कोणत्या कामाला मदत नव्हते करू शकत, फक्त मोरल सपोर्ट, तू कर, हा ठीक आहे कर, पण कसं करणार, किती करणार, असं करत करत मी मुलांना सांभाळण्यासाठी तो मार्ग निवडला. बारा वर्ष मी ते जेवणाचं काम केलं, बा ही पोलिसाची नोकरी सांभाळून. आता मी माझ्या नोकरीबद्दल सांगते. माझ्या दोन नोकरीच्या आधी म्हणजे दोन मुलं, त्यांचं शिक्षण, त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांना सामाजिक गोष्टीचं ज्ञान मिळवून देणं, घरातील गरजा कशा पुरवायच्या, त्या गरजांसाठी आपण एकमेकाशी कसं निगडीत राहिलं पाहिजे, ह्या गोष्टी मी समजावून सांगितल्या. आणि माझ्या दोन्ही मुलां तिन्ही मुलांचं शिक्षण ग्रॅज्युएशन होऊन गेलं. दो तिघांनी योग्य प्रकारे आपापल्या परीने नोकरी वगैरे तिघाही स्थिर झाले. मी माझ्या नोकरीचा किस्सा सांगते. मी नोकरीत बारा तासाच्या नोकरीमध्ये स्वतःला सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मी स्वतः ह्या क्षेत्रात काय काम करू शकते. मी दादर पोलीस स्टेशनला पहिलं पोलीस स्टेशन मिळालं, तिथे मी खूप साऱ्या गोष्टी शिकून घेतल्या पोलीस खात्यातल्या, प्रत्येक ब्रांचमधलं ज्ञान प्राप्त करून घेतलं पहिलं. आणि मग त्यातून मला जाणवलं की मला लहान मुलांसाठी, कारण माझी मुलगी लहान ह्या परिस्थितीत होती, त्यामुळे त्या गोष्टीकडे माझा जास्त कल गेला आणि मी लहान मुलांसाठी काम करायचा डिसिजन घेतला आणि वरिष्ठांच्या मदतीने मी लहान मुलांसाठी काम करू लागले. पण त्या लहान मुलांच्या कामामध्ये इतके वेगवेगळे अनुभव आले की परिस्थिती माणसाला कुठे नेऊन ठेवते हे मी त्या काम करताना पाहिलं. आर्थिक परिस्थिती दुर्बल असल्यामुळं आपलं मूल एखाद्या ठिकाणी आहे, ते घरातून निघून गेलंय, चुकून गेलंय, पण त्या पालक त्या मुलाला वेळेवर घ्यायला येऊ शकत नाही, कारण आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याने. असे चॅलेंज आमच्या पुढे ज्या वेळेला येतात त्यावेळेला खूप वाईट वाटतं आणि त्या मुलांसाठी आम्ही पर्यायी संस्थेमार्फत किंवा आमच्या वरिष्ठांच्या मार्फत त्या मुलांच्या खर्चाचा पर्याय निवडून त्यांना त्यांच्या घरपोच करण्याचा प्रयत्न करतो. काही मुलींसाठी तर मी असं सांगेल की मुलांशी पालकांनी एक मित्रत्व ह्या नात्याने बोलावं, त्यांच्याशी त्यांचं दुःख समजून घ्यावं, त्यांचा असणारा आकस मनातला काढून टाकावा, म्हणजे मुलं घरातून पळून जाण्याचं प्रमाण कमी होईल. माझ्याकडून हजारेक मुलांना त्यांच्या घरपोच करण्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत. काही वेळेला त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की मन भरून येतं, तुम्ही आमच्यासाठी देव आहात.
तुमच्यामुळे आमचं मूल मिळालं, तुम्ही आमच्यासाठी खूप काही चांगलं कार्य केलं आहे. काही लोकं पैसे देऊ करतात, काही लोकं खाऊ देऊ करतात, पण मी दुःख स्वतःचं जवळून पाहिल्यामुळं त्यांच्या वेदना समजू शकले, समाजात कार्य करत असल्यामुळे त्या गोष्टी समजू शकले. आणि मी त्यांना समजावून सांगणार की ही गोष्टी करू नका आणि पैसा ही गोष्ट महत्त्वाची नाही आहे, तुमचं मूल तुमच्या ताब्यात मिळालं याच्यासाठी मला आनंद आहे. ह्या काम करताना बालकल्याण समिती ते असणारे अध्यक्ष सदस्य, माझे सहकारी यांच्याकडनं खूप मदत होते आणि बऱ्याच संस्थांकडनं मला सहकार्य मिळालं या काम करताना. आमच्या वरिष्ठांना एखादी तक्रार सांगितली तर तेही मदत करतात आणि त्यांच्या मदतीने ते मुलांना त्यांच्या तसं गव्हर्मेंट प्रोसेस तर आहेत, त्या प्रोसेसने आम्ही एक्सकॉर्ट पार्टी करून मुलं सोडतो, पण गरीब असणाऱ्या कुटुंबासाठी हा प्रॉब्लेम होता त्यावेळेला. असं माझं सांगणं आहे की पालकांनी मुलांशी खूप प्रेमाने वागावं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या मनात येणाऱ्या लहानपणाच्या आकस काढून टाकावेत. माझ्या नोकरीतला एक माझं जीवन बदलणारा किस्सा सांगते. माझी मैत्रीण ती कर्जत गाडीत होती आणि मला कर्जत गाडीने कुर्ल्याला जायचं होतं. माझ्यासोबत एक एस्कॉर्टची मुलगी होती की तिला यू पीला न्यायचं होतं आणि एस्कॉर्ट आमचा कर्जतला कुर्ल्याला येणार होता, त्यामुळे मी त्या कर्जत गाडीत चढले. माझ्यासोबत एक हवालदार होते, ती मुलगी आणि मी. पण माझी मैत्रीण गाडीत होती, तिने आवाज दिला, ताई तू ह्या गाडीत का चढली, कुठे जाणार आहे? म्हटलं गं कुर्ला टर्मिनसला. नाही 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 उतरून घे, ही गाडीला तुला उतरता नाही येणार कुर्ल्याला. मी म्हटलं, ती अशी एकदम काळजीने बोलली, तिच्या शब्दात एकदम असं, उतर उतर. मी लगेच खाली उतरले आणि मग त्या गाडीला सिग्नल असल्यामुळे गाडी उभी होती. मग मी तिच्याशी विंडोमधून बोलले, विंडोतून बोलले तर तिने मला सांगितलं, ताई अगं ह्या गाडीला कर्जतला आणि घाटकोपरला उतरायलाच मिळत नाही कारण चढणाऱ्यांची गर्दी असते. तर मी म्हटलं अगं मी गर्दीच्या गाडीचा प्रवास नाही करत ना, म्हणून मला माहिती नाही. बरं झालं तू सांगितलं, म्हटलं मी स्लोनी जाते. आणि त्याच पिरियडमध्ये तिने तिच्याकडे पडदे होते घेतलेले, तिचं लग्न ठरलेलं होतं, तिने नवीन घर घेतलेलं, तर नवीन घर घेतलं म्हणून तिकडे घेतलेले पडदे तिने मला तेवढ्या गडबडीत दाखवले आणि मी छान आहे म्हटलं, कलर वगैरे सुंदर आहे. तिने मला एक तिच्याकडून मी बेसनचा लाडू काढून दिला आणि ताई आता हे हेच स्वीट आहे माझ्याकडे, तू घे. म्हणजे ठीक आहे, मग बघ घरभरणीला नक्की या. मी म्हटलं हो. आणि तिने मला खाली उतरवलं. मी स्लो गाडीने कुर्ल्याला गेले. कुर्ल्याला माझ्यासोबत ते हवालदार आणि मुलगी होती. आम्ही आमच्या तिथल्या चौकीत गेलो, कारण आमचा एस्कॉर्ट तिथे भेटणार होता. आम्ही तिथे चौकीत गेलो आणि वायरलेसवरती न्यूज ऐकली बॉम्ब ब्लास्ट झाल्याची. कर्जत गाडीला मुलुंड स्टेशनला बॉम्ब ब्लास्ट झाला.
कर्जत गाडी ऐकली, आताही मला सहारे आले अंगावरती. मी इतकं क्षणभरात माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि आजूबाजूला काय याचं मला क्षणभर भानच राहिलं नाही. कारण त्या गाडीत मी हो चढले होते, त्या डब्यात मी चढले होते आणि मला उतरायला मिळणार नाही म्हणून तिने मला खाली उतरवलं. जर तिने मला उतरवलं नसतं तर नक्कीच मी त्या मुलुंडपर्यंत त्या गाडीत गेले असते, कारण मला उतरायला मिळालंच नसतं. तर म्हणजे माझं मरण क्षणात मला तिथे दिसलं आणि मी एकदम बोलतीच बंद झाली माझी. आमचा क्षणभर पण आता कसं पोलीस असल्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार बाजूला ठेवावा लागतो. पहिलं आपल्या नोकरीचं हातात काय आहे, मुलीकडे बघितलं आणि स्वतःला सावरलं आणि दहा मिनिटात एस्कॉर्ट आला. मी त्यांच्याकडे मुलगी स्वाधीन केली आणि घरी गेले. पण घरी गेल्यावरती बोलणं हा शब्दच माझ्याकडनं फुटेना झाला. काय सांगावं कळेना. मुलं विचारत होती, मग मी गेली तुझी पार्टी, गेलंच झालं, कधी आली, तू बघितलं ते बॉम्बलाचं? मी काहीच रिप्लाय नाही केला, मी शांतच. तर त्यांना असं वाटलं खूप थकली वगैरे आहे म्हणून त्यांनी पण मला काही विचारलं नाही. मग रात्री मी न जेवता खाता टी व्हीच बघत राहिले. मला क्षणभर असं वाटलं काय म्हणजे आता ती गेली की असेल की नसेल, कसं कोणाला काय बोलू, म्हणून मी शांतच बसून होते. पहाटे तीन वाजता क्लिप दिसली, शोभा शिंदे मयत. त्यावेळी माझा म्हणजे शब्दाचा बाण सुटला आणि अश्रू बाहेर येऊ लागले. आणि त्यावेळी मी पहाटे तीनला माझ्या घरच्यांना ती स्टोरी सांगितली, असा असा प्रकार आज झाला. मग सगळे एकदम चकित की मरणाच्या दारातनं परत आली मम्मी आज. मिस्टर बोलले ठीक आहे, तू स्वतःला सांभाळ, होतंच समज तुझा आज चांगला दिवस होता. पण शोभा शिंदे गेले ह्या गोष्टीने मी एवढी खचले त्यावेळेला आणि विचार करून थकून गेले. सकाळी ऑफिसला लवकर बोलवलं आम्हाला बंदोबस्तासाठी आणि दुसऱ्या दिवशी तिचं प्रेत आणलं. पण मी त्या प्रेताला जाऊ शकले नाही, कारण बंदोबस्त सगळ्यात महत्त्वाचा होता तो. त्यावेळेला आम्ही नोकरीच्या माध्यमातून नाही जाऊ शकलो तिच्या प्रेताला. त्यावेळेला बंदोबस्त करत असताना इतक्या वेदना झाल्या की आज काल माझ्याशी बोलली तिने, म्हणजे इनडायरेक्टली तिने माझा जीव वाचवला आणि मी तिच्या प्रेतालाही जाऊ शकले नाही. नंतर मला आहे ना रोज ती कर्जत गाडी बघितली की ते सगळं चित्र आठवायचं. ते विसरायला मला वाटतं सात आठ महिने होऊन गेले तरी माझ्या डोक्यातनं ती किस्सा जात नव्हता. कारण तिच्या मरणाबरोबर मला माझंही क्षणिक मरण दिसायचं प्रत्येक वेळेला त्या कर्जत गाडी बघितल्यावर. पण माझ्या जीवनात एक गोष्ट मी अशी ठरवली की शोभाने किती प्रेमाने मला खाली उतरवायला सांगितलं, तर मी तिच्यासारखंच सगळ्यांना प्रेम वाटेल.
नोकरीवरती तर निष्ठा आहेच माझी, ती मी तशीच ठेवली. मी माझ्या कुटुंबात पण ह्या गोष्टीवरून एक किस्सा सांगितला की आपण ह्या क्षणाला आहोत, पुढचा क्षण आपल्यासाठी असेल की नसेल, त्यामुळे आहे त्या क्षणाला आनंदाने वागा, सगळ्यांशी प्रेमाने वागा. आणि माझ्या जीवनामध्ये एक आनंदाचा एक क्षण झाला की ती मला एक गोष्ट शिकवून गेली, सह म्हणजे दुसऱ्यासाठी हित करणं, त्याच्यामुळे दुसऱ्याचा जीव वाचू शकतो. मग ते हित कुठल्याही स्वरूपाचं असू देत, आपण नेहमी दुसऱ्यासाठी चांगला विचार करावा. आणि माझ्या जीवनाची एक दिशा बदलून गेली, नोकरीवरची निष्ठा वाढली आणि प्रेमाने वागणं हे तिच्याकडनं मी शिकले. एक असा किस्सा आहे, एक आदिवासी पाड्याचा मुलगा मला मिळाला सी एस टीला. बालकल्याण समितीच्या आदेशाने मी त्या मुलाला घरपोच करण्यासाठी खर्डी येथे गेले. खर्डीवरून त्याचा गाव पाडा दीड तासाच्या अंतरावर होता, परंतु तिकडे खूप पाऊस झाल्यामुळे त्याच्या बहिणीला मेसेज देऊन पण ती आमच्यापर्यंत पोहोचू शकली नाही. मग त्या मुलाला वरिष्ठांच्या आदेशाने मी मुलाला आणून इथे बालगृहात जमा केला. परंतु त्यानंतर त्याची बहीण तीन महिने त्याला घ्यायला येऊ शकली नाही. याचं रिझन असं की आधीपास आधीपाडावास आदिवासी पाड्यावरून ती कधीच कुठे गेली नव्हती, त्यामुळे तिला येणं हे माहितीच नव्हतं. तिच्या मिस्टरांना रिक्वेस्ट केली, तेही म्हणले मी कधीच त्या बाजूला आलेलो नाही, कसा येणार. मग तिथल्या स्थानिक गावकऱ्यांच्या मदतीने मी त्यांना बोलावून घेतलं. तीन महिन्यानंतर तो मुलगा त्यांच्या घरी गेला. तर आम्हाला ह्या गोष्टीचं असं चॅलेंज होतं की पालकांना कळालेलं असून ते येऊ शकत नाहीत. खूप त्रासदायक आणि खेदजनक गोष्ट वाटते ही. रिझन त्याचं काही असो, पण आपल्या मुलासाठी येणं किती गरजेचं आहे हे त्यावेळी त्यांना कळत नाही. मी ह्या मुलासाठीच नाही, अशा बऱ्याच मुलांसाठी त्यांच्या घरपोच करायला गेल्यानंतर ह्या अडचणी आम्हाला येतात. पालकांनी मुलांसाठी धावत यावं एवढी आमची अपेक्षा असते, आमची धडपड असते, तो पालकांच्या ताब्यात कसा जाईल. पण काही पालक असे निरुत्तरी असतात की काही रिझननी ते येऊ शकत नाहीत. याच्यावर आणखीन एक गोष्ट सांगेल की मुली, बऱ्याचशा तरुण मुली घरातले कोणी ओरडलंय, रागवलंय, मनाच्या विरोधात झालंय, मोबाईल नाही मिळाला, ह्या कारणाने निघून येतात. तशा मुलींना आम्ही कमिटीमार्फत सगळे प्रोसेस पूर्ण करून घरपोच करतो. त्यावेळी त्या मुलींवरती किती समंजसपणाने त्यांना त्या गोष्टी सांगतो की तुम्ही ह्या गोष्टी करण्यापूर्वी विचार करा, घर सोडून येणं सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही येताना रस्त्यात कोणी अवैध धंदावाले तुम्हाला उतरवू शकतात, नेऊ शकतात, वाईट गोष्टीला लावू शकतात, कोणी भीक लागा मागायला लावू शकतो, काही तुमच्यावर अतिप्रसंग घडू शकतो. त्यामुळं ह्या गोष्टी तुम्ही करू नका आणि जे तुमचं आवड आहे त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, त्या आवडीने तुमचं जीवन सफल करा. अशा गोष्टी त्यांना आम्ही समजावून सांगतो आणि मुलींना प्रोत्साहित करतो की चांगल्या मार्गाने घरच्या कुटुंबासोबत राहा, सोयीस्कर मार्ग पत्करा, चुकीच्या मार्गाला जाऊ नका, चुकीच्या मार्गाने वागू नका. ह्या गोष्टी आम्ही आमच्या परीने मुलां मुलींना वगैरे समजवत असतो.